परिसरामध्ये अमळनेर असो या जळगाव जिल्ह्यात अनेक ठिकाणी बोगस भरती शिक्षणाची झालेली आहे. त्यामध्ये 19 कोटीचा हा घोळ मांडला जात आहे. यामध्ये विद्यमान पालकमंत्र्यांनी असं देखील सांगितलेलं की या समस्त चौकशी आम्ही करू आणि त्यानंतर
पालकमंत्र्यांनी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे निश्चितपणे त्याची चौकशी होईल, जो कोणी दोषी आहे त्याच्यावर कारवाई होईल.
हो बघायला गेलं शिक्षक लोकांचे असे किंवा संस्था चालकांचे अनेक घोळ होतात, यामुळे विद्यार्थी भरले जातात, मात्र कुठली ठोस कारवाई होत नाही आहे.
नाही, असं काही नाही की ठोस कारवाई होत नाही, याच्यावर निश्चितपणे कारवाई केली जाते. पण कारवाईला एक पद्धती असते शासनाची, त्याच्याने बऱ्याच वेळा विलंब लागतो, पण निश्चितपणे कारवाई याच्यावर होईल.
भाऊ, जळगाव महापालिका आशिया खंडातली सगळ्यात उंच इमारत म्हणून ओळख आहे, मात्र याच ठिकाणी बांगलादेशी असलेल्या लोकांचे देखील दाखले मृत्यू जन्म दाखले आढळले गेलेले आहे. बोगस हा प्रकार घडताना पाहायला मिळतो. यामध्ये जिल्हा परिषद असो या त्यानंतर महापालिका असो या तहसील असो, संगतपणाने झालेलं आहे, मात्र अद्यापही गुन्हा दाखल होत नाही आहे. पण बांगलादेशी थेट जळगाव येतात आपल्या जिल्ह्याच्या हद्दीमध्ये.
आदरणीय मुख्यमंत्र्यांचे सक्त आदेश आहे की अशा पद्धतीने जिथे जिथे बांगलादेशी लोकांना चुकीच्या पद्धतीने सर्टिफिकेट देऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी ऑलरेडी दिलेले आहेत. असं झालं तर निश्चितपणे ही तक्रार मी स्वतः मुख्यमंत्र्यांकडे करेन.
अगदी शेवटचा प्रश्न, जळगाव जिल्ह्यात 2023 पासून वाळू ही बंद आहे, मात्र सातत्यानं वाळू उपसा केला जातो. यामुळे राष्ट्रीय महामार्गाचा जो ब्रिज आहे तोही तुटल्याच्या परिस्थिती आहे, मात्र प्रशासनाच्या नाकावर टिचून हे वाळू उपसा केले जात आहे.
शासकीय कामांसाठी वाळू उपलब्ध करून दिली जाते, तर प्रायव्हेट कामांसाठी ते ठिये दिले गेले नाही आहे, पण वाळूचं एक धोरण आदरणीय महसूल मंत्री ठरवत आहे आणि लवकरच त्याचं नवीन वाळूचं धोरण ठरवून सगळेच वाळू.
पण 23 पासून ही वाळू बंद आहे भाऊ, जरी पण अद्याप अवैध वाळू मोठ्या प्रमाणात आहे, कुठेतरी राजकीय हेतू असल्याचं चर्चेला उधाण आलेलं आहे.
नाही नाही, अजिबात नाही. त्याच्या पाठीमागचा काही हेतू नाही आहे. मध्ये तर निवडणुका लागल्यामुळे कोणी त्याचा निर्णय घेतलेला नव्हता, पण आता यावेळेला माननीय महसूल मंत्र्यांनी स्वतः विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये डिक्लेअर केलेलं आहे, वाळूचं लवकरच नवीन धोरण तयार होईल, लोकांना स्वस्त वाळू मिळेल अशी आमची अपेक्षा आहे. असं त्यांनी एक चांगलं धोरण तयार करण्याचा त्यांचा प्रयत्न.
भाऊ, मोदी शहा यांना संजय राऊत यांनी हिंदू मूल्य म्हटलेले.
कोण संजय राऊत? मला नाही माहिती कोण संजय राऊत, काही ओळखत नाही संजय राऊताला. हां,
हां
कर्जमाफीचा मुद्दा पुन्हा एकदा आता शेतकऱ्यांकडून आरोप केला जातोय की फक्त निवडणुकीपुरता गाजर दिलं बुवा आम्हाला महायुतीने.
असं नाही आहे की निश्चितपणे राज्य शासन याच्यावर लक्ष घालणारच आहे आणि आदरणीय अर्थमंत्र्यांनी याबाबतीत सांगितलेलं आहे की राज्याची आर्थिक गडी व्यवस्थित तपासून ते निश्चितपणे याच्यावर चांगला निर्णय घेतील.
भाऊ, लाडकी बहीण योजनेचे अद्यापही हप्ते आलेले नाही आहे, 2100 रुपये सांगितलं
नाही, मागच्या महिन्यामध्ये सगळे हप्ते आले, काही जे रखडलेले हप्ते ते पुढच्या याच्यामध्ये येऊन जातील.
भाऊ, पण 1500 जागी 2100 द्यायचं बोललेले होते, मात्र अद्यापही 1500च मिळत आहे. यामुळे
चालू आहे, त्याची सगळी तपासणी सुरू आहे. निश्चितपणे जे काही एक्सेस पैसे गेलेले होते की जे या योजनेत बसत नव्हते, जरी त्यांना हा योजनेचा लाभ घेतलेला, त्या सगळ्यांना वगळून जे राहिलेले त्यांच्यावर निश्चितपणे वाढवण्याचा प्रयत्न.
आपलं वैयक्तिक मत किती, 1500 का 2100?
चांगले जास्त दिले तर आनंदच आहे, माझ्या बहिणींना जर मिळालं तर आनंदच होईल आम्हाला.
Thank you. भाऊ.